पंढरपूर येथील एसटी बस स्थानकात कायमस्वरूपी स्वच्छता ठेवावी, महिलांच्या सुरक्षेसाठी महिला पोलिसांची नियुक्ती करावी यासह इतर प्रमुख मागण्यांसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने बसस्थानकात उपोषण सुरू करण्यात आले आहे. महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष राजश्री ताड यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडीने एसटी प्रशासनाच्या विरोधात उपोषणाचे हत्यार उपसले आहे. पंढरपूर हे राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. येथे दररोज हजारो भाविक एसटीने पंढरपूरला येतात. मात्र बसस्थानकात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. शिवाय या महिलांचे अनेक वेळा दागिने चोरीला गेल्याच्या घटना घडल्या आहेत. महिलांच्या सुरक्षेसाठी येथे कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात यावा या प्रमुख मागण्यांसाठी महिलांनी उपोषण सुरू केले आहे.
नमस्कार, मी राजश्री ताड, पंढरपूर तालुका महिला राष्ट्रवादी अध्यक्ष, आदरणीय शरदचंद्र पवार पक्ष. आज आम्ही इथे 40 ते 50 महिला इथं जमलेलो आहोत. आज आम्ही महाराष्ट्र शासन म्हणजेच एसटी महामंडळाच्या अतिशय दुरावस्थेत असलेल्या एसटी महामंडळात आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. इथली स्वच्छता ही अतिशय अजिबात स्वच्छता नाही आहे आणि महिलांना सुरक्षाही नाही आहे. तसेच इथं पंढरपूरला तीन स्टँड आहेत. चंद्रभागा स्टँड आहे, हे मध्यवर्तीचं स्टँड आहे आणि जुनं एसटी स्टँड आहे. जुन्या एसटी स्टँड मध्ये तर तिथं सगळं भंगार लावलेलं आहे. हे कुणी बंद केलं बस स्टँड हे मला माहिती नाही, परंतु ह्याचा शोध नक्कीच शासनानं घ्यावा आणि ते स्टँड पण चालू करावं. त्या ठिकाणी ग्रामीणचे महिला वर्ग किंवा ग्रामीणचे लोक त्या स्टँडमध्ये, जुन्या स्टँडमध्ये जातील, इथली गर्दी कमी होईल, स्वच्छतेलाही थोडाफार हातभार लागेल. हेच माझं म्हणणं आहे आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. स्वच्छता आणि सुरक्षा ह्या दोन्ही आमच्या मागण्या आहेत.